मी अनिता रंदवे.
रोहिणी शेंडकर.
सारिका बाळू प्रतापे.
रेणुका सोनबा रणपिसे.
आमचं पाण्याचा प्रश्न आहे, आम्हाला चार चार दिवस टँकर येत नाही, त्याच्यामुळे आमचं लय हाल हाल होतात पाण्याचे.
खूप तिथं बी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. ती बोरवेल आहे त्याला बी गाळ साचलाय, भरपूर गाळ साचलाय. किती कुणाकडे बी जा, काही जा तरी काही होत नाही.
आम्हाला पाण्याची सोय नाही. आमच्या इथं बाया टाकी ठेवून सुद्धा आम्हाला हाणाय येतात. आम्ही लय हसतो तुम्हाला का तुझ्याच दारात टाकी आहे, असं लोकांनी करावं नाही. पाणी हे उन्हाळ्यात सगळ्यांना पुरावं, माझी हीच इच्छा आहे.
आम्ही कुणाकडेच नाही जात, आम्ही फक्त आम जनता पार्टीकडे जातो. जे राजेंद्र साळवे आहेत ते आमचे मेन अधिकाऱ्यासारखे आहेत तिथं. तर हे पाण्यासाठी आलोय तर हे तर चाललंय, जर ह्यांनी नाही ऐकलं तर आम्हाला आंदोलनच करायला लागेल, पण ते पण असं तसं नाही, तीव्रच करायला लागेल.
मी राजेंद्र गोविंद साळवे, अध्यक्ष आम आदमी पार्टी, प्रभाग क्रमांक बावीस, pune महानगरपालिका. मांजरी बुद्रुक येथील मांजराईनगर भागातील विविध झोपडपट्टी भागामध्ये आता सध्या वापरण्याचं पाणी नाही आणि पिण्याचंही पाणी नाही. या रोष उत्पन्न झालेला आहे प्रशासनाविषयी तो व्यक्त करण्यासाठी आमच्या झोपडपट्टीतील महिला या pune महानगरपालिकेवर आज बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेल्या होत्या. या ठिकाणी pune महानगरपालिकेचे नंदकिशोर जगताप साहेब, मुख्य अभियंता पाणी पुरवठा प्रमुख, यांनी आम्हाला आमचं निवेदन स्वीकारलं, सकारात्मक चर्चा झाली आणि बहात्तर घरकुल या झोपडपट्टीला तसेच एकशे सोळा घरकुल या ठिकाणी जे काही वापरण्याचं पाणी बोरवेलच्या माध्यमातून दिलं जातं त्या ठिकाणी बोरवेलचे अडचणीमुळं किंवा नादुरुस्त असल्यामुळं जे पाणी वापरण्याचं मिळतंय ते मिळत नसल्यामुळे आज महिलांना अनेक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी स्थानिक राजकारण, त्यानंतर त्या ठिकाणचे कर्मचारी यांच्यामुळं या ठिकाणी आणखीनच रोषाला सामोरं जावं लागतंय. आणि त्यामुळं त्या ठिकाणी मांजराई देवी समोरच्या विहिरीचं पाणी पहिलं चालू करावं आणि बहात्तर घरकुलच्या टाकीमध्ये पाणी दररोज दोन टँकरनी सोडावं ही मागणी मात्र जगताप साहेबांनी मान्य केलेली आहे. त्यांनी असंही पुढे सांगितलेलं आहे की तुम्हाला या ठिकाणी दोन महिने म्हणजे उन्हाळ्याचा पूर्ण कालावधीमध्ये या दोन्ही झोपडपट्ट्यांना वापरण्याचं पाणी आणि पिण्याचं पाणी अजिबात कमी पडणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे. त्या पद्धतीने आज ते आम्हाला असं आश्वस्त करतात की दोन ते तीन ठिकाणी बोरवेल घेतो, त्याचप्रमाणे बोरवेल जिथं नादुरुस्त आहे ते दुरुस्तही करतो, टँकर वाढवतो, ज्या ठिकाणी काही टाक्यात नादुरुस्त असतील त्याही दुरुस्त करून देतो आणि विहिरीच्या पाण्यामध्ये जे काही पाणी येत नाही त्या ठिकाणी सुद्धा पाण्याची व्यवस्था करतो. अशा सर्वंकष बाजूने जे मुद्देसूद चर्चा झाली त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बहात्तर घरकुल गेली दोन वर्ष झालं याच त्रासाला कंटाळलेली आहे की ती मोटर वारंवार बिघडते आणि त्या एका मोटरवर दोनशे घरकुलांचं पाणी वापरण्याचं मिळलं जातं. कारण ही कुठंतरी गंभीर्याची बाब आहे, ही लक्षात घेण्याची बाब आहे आणि हीच नेमकी pune महापालिकेला मी समजावून सांगितलं आणि ती दखल घेतली महापालिकेने आणि ते आश्वासन दिले. त्यामुळे आज महिलांनी जे काय आंदोलन केलं होतं ते काही काळासाठी स्थगित केलेलं आहे, परंतु जर का या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही तर मात्र पुन्हा उग्र आंदोलन त्याच ठिकाणी आमच्या ठिकाणी त्या ठिकाणी केलं जाईल याची त्या प्रशासनाने नोंद घ्यावी. आमच्या आंदोलनाची टीव्ही टेन या टीव्ही चॅनलने दखल घेतल्याबद्दल मी या सर्व महिलांच्या वतीने आणि आम आदमी पार्टीच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.